नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सामाजिक कार्य करून जनतेत मिसळणारे लाडके व्यक्तिमत्व म्हणून आण्णासाहेब यादव यांच्याकडे पाहिले जाते. त्यांच्या जाण्यानंतर सुद्धा त्यांची आठवण राहील असे कार्य त्यांनी केले आहे. सहकार क्षेत्रात त्यांनी छत्रपती शिवाजी क्रेडिट सोसायटीची स्थापना करून उल्लेखनीय कार्य केले. त्यामुळे सभासदांबरोबर इतरांना सुद्धा आर्थिक मदत मिळाल्यामुळे त्यांच्या जीवनाला आधार मिळाला. अशा व्यक्तिमत्वाला विसरणे अशक्य आहे, असे उद्गार माजी विधान परिषद सदस्य महांतेश कवटगीमठ यांनी मांजरी तालुका चिकोडी येथील दिवंगत आण्णासाहेब यादव यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त आयोजित KLE संस्थेचे डॉक्टर प्रभाकर कोरे हॉस्पिटल वैद्यकीय संशोधन केंद्र JNMC Belagavi, Shri Mahantesh Kavatagimath foundation, Shri Chhatrapati Shivaji credit सौहार्द सहकारी मांजरी, विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ मांजरी, शिवाजी तरुण मंडळ मांजरी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. KLE कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमास माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर, चिदानंद बसप्रभू कोरे, सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक अजित देसाई, दत्त सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरदचंद्र फाटक, चिकोडी ब्लॉक भाजपा अध्यक्ष सतीश अप्पाजी गोड, दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक अमर यादव यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. KLE कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी मनोगत व्यक्त करताना कॅन्सर हा भयानक रोग समाजात मोठ्या प्रमाणात पसरत असून या रोगाची लक्षणे लवकर लक्षात आली तर यावर उपचार केले जाऊ शकतात. प्रथम अवस्थेत कॅन्सरवर सहज उपचार होऊ शकतो व त्यावर मातही करता येते. सध्या KLE कडून कॅन्सर हॉस्पिटलची उभारणी होत आहे, तरी रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. आण्णासाहेब यादव यांचे कार्य गौरवास्पद असे होते, त्यामुळे त्यांची जनमानसावर छाप होती. जो आवडे सर्वांना तोची आवडते देवाला या उक्तीप्रमाणे त्यांचे अचानक आमच्यातून निरोप घेतला, त्यामुळेच मनाला दुःख आहे असे त्यांनी सांगितले. माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले, आण्णासाहेब यादव हे आमचे स्नेही होते. आम्ही व त्यांनी मिळून राजकारण व समाजकारण केले. त्यांनी सरकार क्षेत्रात सुद्धा उल्लेखनीय कार्य केले, म्हणून आण्णासाहेब यादव यांचे पंचक्रोशीत नाव उज्ज्वल झाले आहे असे सांगितले. कार्यक्रमात महांतेश कवटगीमठ फाउंडेशनच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा 5000 रोख व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत दत्तचे संचालक अमर यादव यांनी केले. शांतिसागर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सनतकुमार पाटील यांनी अतिथी परिचय करून दिला. यावेळी मांजरी, येडूर, चंदूर, इंगळी, अंकली गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांसह पंचक्रोशीतील सर्व भाजपा कार्यकर्ते, सहकार क्षेत्रातील मान्यवर, आरोग्य शिबिरमध्ये सहभागी झालेले नागरिक उपस्थित होते.
SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಈಗ ಅವ್ರು ಹೇಳಿದ್ರು, ನಾವು ಎಷ್ಟರ ಮಟ್ಟಿಗೆ ಅಂದ್ರೆ ಸರ್ಕಾರದವರಿಗೆಲ್ಲ ನಿಮ್ದು ಬಹುತೇಕ ಆರೋಗ್ಯದ ಫೀ ಎಲ್ಲ ಈಗ ಇವನ್ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದೊಳಗೆ ಜ್ಯೋತಿಬಾ ಫುಲೆ ಸ್ಕೀಮ್ ಅದ. ಆ ಸ್ಕೀಮು ನಮ್ಮ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ಈಗ ಅವೈಲೇಬಲ್ ಅದ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಪೇಷಂಟ್ಗಳು. ಹಾಗೆ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಯೋಜನೆ, ಆರೋಗ್ಯ ಯೋಜನೆ 5 ಲಕ್ಷ ತನಕ ಅದೆಲ್ಲ ಇಟ್ಕೊಂಡ್ರು ಆಸ್ಪತ್ರೆಗೆ ಹೋದ ನಾವು ದುರ್ಲಕ್ಷ್ಯ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದ್ರೊಳಗೆ ಹಳ್ಳ್ಯಾಗ ಜನ ಭಾಳ ಎಲ್ಲಿ ತೋರ್ಸುನ್ ತಗೋಪ್ಪ, ನಾಳೆ ತೋರ್ಸುನು, ನಾಡ್ದು ತೋರ್ಸುನು, ಆಮೇಲೆ ತಮಾಷೆ ಆಗಲಿ, ಹುಣ್ಣಿಮೆ ಆಗಲಿ, ಹಬ್ಬ ಆಗಲಿ, ಆ ರೋಗ ಯಾರ ಸಲುವಾಗಿ ನಿಲ್ಲಂಗಿಲ್ಲ. ಅದು ಹಬ್ಬ ಐತತ್ ನಿಲ್ತೈತೆ ಅನ್ನೋದು, ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಹಬ್ಬ ಐತತ್ ನಿಲ್ತೈ, ಹಬ್ಬ ಗಂಡ ನಿಂತು ಬೆಳಗ್ಗೆಪ್ಪ ಹಂಗೆ ನಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಿಲ್ತದ. ಅದಕ್ಕೆ ಸರಿಯಾದ ಟೈಮ್ಗೆ, ಯೋಗ್ಯವಾದ ಟೈಮ್ದಲ್ಲಿ ಅವ್ರು ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಟ್ರೆ ಬದುಕ್ಬೋದು, ಒಂದು ಆಯುಷ್ಯ ಹೆಚ್ಚಾಗ್ಬೋದು ಅಂತ ನಾ ಹೇಳ್ಕೊಡ್ತೀನಿ. ಈಗ ನಮ್ಮ ಮಾಂತೇಶ್ ಫೌಂಡೇಶನ್.
ತನ್ನ ಜೀವನದುದ್ದಕ್ಕೂ ಸಮಾಜಮುಖಿಯಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ತನ್ನ ಜೀವಿತದ ಅವಧಿ ನಂತರವೂ ಸಹಿತ ಮನುಷ್ಯನನ್ನ ನೆನಪಿಸ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಾವು ಜೀವನದಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿ ಬದುಕಿದೀವಿ ಅನ್ನೋದು ಬಹಳ ಮುಖ್ಯ ಆಗಿರ್ತದೆ. ಮನುಷ್ಯನ ಹುಟ್ಟು ಆಕಸ್ಮಿಕ, ಸಾವು ನಿಶ್ಚಿತ. ಆದರೆ ಬಂದು ಹೋಗುವುದರ ನಡುವೆ ನಾವು ಯಾವ ರೀತಿ ಬದುಕಿದೀವಿ ಅನ್ನೋದು ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾಗಿರ್ತದೆ. ಪ್ರಾಣಿನೂ ಬದುಕ್ತದೆ, ಮನುಷ್ಯನೂ ಬದುಕ್ತಾನೆ. ಆದ್ರೆ ನಾವು ಬದುಕ್ತಕ್ಕಂಥ ರೀತಿ, ನಾವು ಸತ್ತ ನಂತರವೂ ಸಹಿತ ಸಮಾಜ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಬದುಕಬೇಕು. ಹಾಗೆ ಬದುಕಿದವರು ಅಣ್ಣಾಸಾಹೇಬ್ ಯಶವಂತ್ ಯಾದವ್ ಅವರು ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ, ಅವರ ಸ್ಮರಣೆ ಅದು ಸದಾಕಾಲ ಉಳಿಬೇಕು. ಮನುಷ್ಯನಿಗೆ ದೇವರು ಮರು ಅನ್ನೋದು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ. ನಾವು ಎಷ್ಟೇ ದೊಡ್ಡವರಾದರೂ ಸಹಿತ ಸತ್ತ ನಂತರ ಸಮಾಜ ನೆನಪಿಸ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಾವು ಸಮಾಜಮುಖಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸಗಳನ್ನ ಮಾಡಿದ್ರೆ ಮಾತ್ರ ಸಮಾಜ ನಮ್ಮನ್ನು ಸ್ಮರಿಸ್ತದೆ. ಅಂತ ಬದುಕನ್ನು ಬದುಕಿದವರು ಅಣ್ಣಾಸಾಹೇಬ್ ಯಾದವ್ ಅವರು. ಮಾಂಜರಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿ JP ಚಳುವಳಿ ಮುಖಾಂತರ ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ ಬಂದು ಸಹಕಾರ ಕ್ಷೇತ್ರದ ಮುಖಾಂತರ ಮಾಂಜರಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಕಡು ಬಡವರಿಗೆ, ಸಾಮಾನ್ಯರಿಗೆ, ರೈತರಿಗೆ ತಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಮುಖಾಂತರ ಕಲ್ಲಪ್ಪಣ್ಣ ಮಗೆನ್ನವರವರ ಒಬ್ಬ ಸಹಕಾರಿಯಾಗಿ ಸಮಾಜಮುಖಿಯಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದವರು ಅಣ್ಣಾಸಾಹೇಬ್ ಯಾದವ್ ಅವರು. ಅವರು.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.